नमस्ते फ्रेंड्स, आज आपण कुरकुरीत चमचमीत असे पोहा कटलेट बनवतोय. घरातीलच साहित्यापासून बनवणार आहोत, त्यामुळे एक नवीन ट्विस्टसोबत आपण हा आजचा पदार्थ बनवतोय. हे कटलेट अगदी काही मिनिटांमध्येच बनवून तयार होतात. असा हा टेस्टी नाश्ता अगदी झटपट बनवून तयार होतो. बनवायला तर इतका सोपा आहे की कोणीही अतिशय झटपट बनवू शकतं. समोसा कचोरी खाणं तर बिलकुलच तुम्ही विसरून जाल. हे कटलेट असं बनवून 15 दिवस स्टोअर करून आपण आरामशीर फ्रीजमध्ये ठेवू शकतो आणि ज्या वेळेला पाहिजे त्यावेळेला मस्त कुरकुरीत फ्राय करून गरमागरम असे खाऊ शकतो. तुम्हाला जर माझ्या सर्वच रेसिपीज आवडत असतील तर चॅनेलला असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बाजूलाच असलेले बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे तुम्हाला सगळ्याच व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत जातील. चला तर मग फ्रेंड्स, पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. Super tasty super crispy poha cutlet बनवण्यासाठी इथे मी 2 वाट्या मोजून पोहे घेतलेले आहेत. आता हे पोहे आपल्याला एकाच वाटीने इथे मोजून घ्यायचे आहेत. सगळ्या साहित्यांचं प्रमाण मोजताना तुमच्या घरातली कोणतीही एक वाटी फिक्स करायची आणि त्याच वाटीने इथे सर्व साहित्य मोजून घ्यायचे. आता हे जे पोहे आहेत ना, आपल्याला स्वच्छ असे 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचे. धुतल्यानंतर त्यामध्ये अगदी हे पोहे ओलसर करेपर्यंतच यामध्ये पाणी घालायचे, खूप जास्त पाणीही घालायचं नाहीये. पोह्यामध्ये अशा पद्धतीने हात घातल्यानंतर हात आपला ओलसर झाला पाहिजे इतपतच पाणी पोह्यांमध्ये घालायचे. आता हे पोहे असेच आपल्याला 10 मिनिटं बाजूला असे झाकून ठेवून द्यायचे आहेत भिजण्यासाठी. 10 मिनिटांनंतर मस्त असे आपले पोहे भिजून झालेले आहेत आणि त्याला असं हाताने कुस्करून घ्यायचे पोह्यांना आणि त्याचा एक पद्धतीचा आपल्याला पिठाचा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर सर्वच पोहे इथे मी हाताच्या मदतीने असे कुस्करून घेते. पोहे घेताना आपण जे नॉर्मल पोहे बनवतो रेग्युलर नाश्त्यासाठी, तर तेच पोहे इथे मी वापरलेले आहेत. पोहे असे छानपैकी कुस्करून झाल्यानंतर त्याचा असा गोळा छान बनत आहे. कटलेट हेल्दी बनण्यासाठी त्यामध्ये आपण भरपूर अशा भाज्यांचा वापर इथे करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी 2 बटाटे उकडून किसून घेतलेले आहेत. वाटाणे एक 5 ते 10 मिनिटं उकडून घेतलेले आहेत पातेल्यामध्ये. त्यानंतर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही यामध्ये भाज्या घातल्या तरी देखील चालेल. इथे मी गाजर किसून घेतलेला आहे आणि भरपूर अशी ताजी हिरवीगार कोथिंबीर अशी मस्त बारीक कट करून घेतलेली आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे भाज्यांचं प्रमाण कमी जास्त केलं तरी देखील चालेल किंवा तुमची मुलं कुठल्या भाज्या आवडीने खातात तर त्या भाज्या तुम्ही या कटलेटमध्ये घातल्या तरीसुद्धा चालेल. आता हा जो किसलेला बटाटा आहे किंवा सगळ्याच भाज्या आहेत त्या एक एक करून आपण या पोह्याच्या बाउलमध्ये काढून घेऊयात. गाजरच्या ऐवजी तुम्ही इथे बीट देखील किसून घेऊ शकता किंवा त्याऐवजी तुम्ही कोबीचा वापरसुद्धा करू शकता. आता सर्वच या भाज्या बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर हा नाश्ता अतिशय चविष्ट बनण्यासाठी किंवा कटलेट मस्त चविष्ट बनण्यासाठी यामध्ये आपण काही पावडर मसाले घालतो. तर त्यासाठी इथे मी 2 चमचे आमचूर पावडर घेतलेली आहे. तुमच्याकडे जर का अशी आमचूर पावडर नसेल तर त्याऐवजी तुम्ही चाट मसाल्याचा वापर केला तरी देखील चालेल. असा चाट मसाल्याने किंवा आमचूर पावडरमुळे अप्रतिम अशी चव येऊन जाते, तुम्ही नक्कीच ट्राय करा. त्यानंतर 1 चमचा धना पावडर घालायची आहे.
पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, त्यानंतर घरगुती साठवणीतला गरम मसाला आणि काश्मीरी लाल मिर्च पावडर इथे मी छान रंग येण्यासाठी वापरलेला आहे. आता ह्या मसाल्यांपैकी काही मसाले कमी जास्त केले तरी देखील चालेल. आता हे सर्वच फक्त तुम्ही आमचूर पावडर आणि चाट मसाला मात्र घालायला विसरू नका. आता हे सर्वच मसाले या बाउलमध्ये आपण काढून घेऊया. त्यानंतर कसुरी मेथी 1 चमचा अशी हातावर कुस्करून घालायची आहे. कसुरी मेथी घातल्यामुळे सुद्धा कटलेटला अगदी अप्रतिम अशी चव येऊन जाते. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. असे हे कटलेट बनवताना आपण कटलेटमध्ये भरपूर अशा भाज्यांचा मुलांच्या नकळत वापर करू शकतो, जेणेकरून मुलांच्या अगदी आरोग्यासाठी पौष्टिक असे हे कटलेट बनवून तयार होतील. आता हे सर्वच जे आपण पदार्थ घेतलेले आहेत ते अगदी एकजीव करायचे आहेत. बटाट्यामुळे बाइंडिंग खूप छान येतं, त्याचबरोबर पोह्यामुळे कटलेट अगदी कुरकुरीत बनवून तयार होतात. खूप जास्त जोरामध्ये हे न कुस्करता आपण जे मटार घातलेले आहेत तर ते अख्खे असे दिसले पाहिजेत, म्हणून हलक्या हाताने फक्त याला एकजीव करून घ्यायचं आहे. हे सर्व असं स्मॅश करून घेताना किंवा एकजीव करून घेताना पाण्याचा जरा देखील इथे मी वापर केलेला नाहीये. तुम्ही बघू शकता आहे त्याच भाज्यांमध्ये मस्त असं बाइंडिंग आपल्या इथे पिठाला आलेलं आहे. यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवर किंवा मैद्याचा देखील वापर केलेला नाहीये, फक्त बटाट्यामुळे अगदी मस्त असं याला बाइंडिंग आलेलं आहे. तुम्ही इथे पाहू शकताय. आता या सर्वच मिश्रणापासून आपल्याला इथे कटलेट बनवायचे, तर त्यासाठी हलकासा पाण्याचा हात फक्त ओलसर करायचा. आपल्याला हे कटलेट असे हातावरती वळवून घ्यायचे आहे. सर्वच कटलेट इथे एकसारख्या आकारामध्ये येण्यासाठी एकाच वेळेला हे कटलेट मी इथे बनवून ठेवते. असं केल्यामुळे आपला वेळसुद्धा वाचेल आणि एकसारखे हे कटलेट बनवून तयार होतील. अगदी परफेक्ट इथे कटलेट बनवून तयार झालेले आहेत. बाइंडिंग तर तुम्ही बघू शकताय, मस्त असं बाइंडिंगसुद्धा आलेलं आहे. कुठल्याही पिठाचा वापर न करता परफेक्ट असं बाइंडिंग देखील आलेलं आहे कटलेटला. 10 ते 15 दिवस असेच आपण हे फ्रीजमध्ये सुद्धा स्टोअर करून ठेवू शकतो आणि हव्या त्या वेळेला अगदी गरमागरम मस्त कुरकुरीत असा हा नाश्ता आपण फ्राय करून घेऊ शकतो. अगदी कुरकुरीत आणि चविष्ट असा हा नाश्ता बनवून तयार होतो. सेम पद्धतीने मी इथे सर्वच कटलेट आता बनवून घेते एकसारख्या आकारामध्ये. गोल आकार दिल्यानंतर हाताने असे दाबून घ्यायचे आहेत, म्हणजे चपट्या आकारामध्ये आपल्याला हे सर्वच कटलेट बनवून घ्यायचे आहेत. मस्त असे मी सर्वच कटलेट एकसारख्या आकारामध्ये बनवून घेतलेले आहेत, अगदी परफेक्ट. खूप जास्त सामानाची आवश्यकता न लागता अगदी कमी वेळामध्ये आणि कमी साहित्यामध्ये हे असे पोहा कटलेट बनवून तयार होतात. आता हे बनवून झाल्यानंतर पुढची प्रोसेस करूया. तर त्यासाठी इथे मी एका बाउलमध्ये 1 वाटी मैदा घेतलेला आहे, त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता ह्या मैद्याची आपल्याला पातळ अशी स्लरी बनवून घ्यायची आहे, जेणेकरून आपण जे कटलेट बनवलेले आहेत तर ते यामध्ये आपल्याला डीप करून फ्राय करता येतील. अशाच पद्धतीचं अगदी पातळसर असं आपल्याला हे बॅटर इथे बनवून घ्यायचं आहे. सुरुवातीलाच खूप जास्त पाणी न घालता लागेल तसं अगदी थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे आणि पातळसर असं हे बॅटर इथे बनवून घ्यायचं आहे. अगदी याच पद्धतीचं, कुठल्याच प्रकारच्या गाठी किंवा गुठळ्या यामध्ये ठेवायच्या नाहीयेत. त्यानंतर इथे मी ब्रेड क्रम्स घेतलेले आहेत. 4 ते 5-6 ब्रेड असे इथे मी मिक्सरमध्ये बारीक फिरवून घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीचं आपल्याला इथे ब्रेड क्रम्स बनवून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपला जो नाश्ता आहे किंवा कटलेट जे आहेत ते मस्त असे क्रिस्पी आणि कुरकुरीत बनवून तयार होतील.
आता आपण जे कटलेट बनवले होते तर ते या बॅटरमध्ये असे डीप करायचे आहेत आणि चमच्याच्या मदतीने डीप करून असे बाहेर काढायचे. कटलेट असे पिठामध्ये छान घोळवून घेतल्यानंतर ब्रेड क्रम्समध्ये आपल्याला हे कटलेट घालायचे आहेत आणि ब्रेड क्रम्समध्ये सुद्धा मस्त असे हे घोळवून घ्यायचे आहेत, जेणेकरून सगळ्या बाजूने हे ब्रेड क्रम्स लागले जातील आणि आपला इथे कुरकुरीत कटलेट बनवून तयार होतील. आता यानंतर लगेचच इथे मी जाड तळाची अशी लोखंडी कढई गॅसवर तळण्यासाठी ठेवलेली आहे. तेल खूप जास्त कडकडीत गरम न करता लक्षात घ्यायचं आहे तेलाचं तापमान आणि त्यानंतरच यामध्ये कटलेट असे सोडून घ्यायचे आहेत. आता हे कटलेट तळताना मी तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे. नाश्ता तर अगदी आपण मस्त बनवतोच, पण त्याबरोबर कुरकुरीत आणि क्रिस्पी होण्यासाठी सुद्धा काही टिप्स आहेत तळण्यासाठीच्या, तर त्या इथे मी तुम्हाला सांगते. एकदम कुरकुरीत असे हे पोहा कटलेट बनवण्यासाठी हे कढईमध्ये घातल्यानंतर गॅसची फ्लेम अगदी फास्टच ठेवायची आहे आणि फास्ट गॅसवरती आपल्याला हे कटलेट असे छान तळून द्यायचे आहेत. सगळेच आता एक एक करून मी असे मैद्याच्या पिठामध्ये घोळवून घेतल्यानंतर ब्रेड क्रम्समध्ये सुद्धा असे घोळवून घेते आणि सर्वच असे एक एक करून 4 ते 5 कटलेट एकाच वेळेला घालून घेते. तुमची कढई कितपत मोठी आहे किंवा त्याचा आकार कितपत लहान किंवा मोठा आहे तर त्या आकारावरती इथे कटलेटचं तुमचं प्रमाण ठरणार आहे. त्यामुळे एकाच वेळेला खूप जास्त न घालता 4 ते 5 असेच घालून घ्यायचे आहेत. हलक्या बदामी रंगावर आल्यानंतर लगेचच हे जे कटलेट आहेत ते असे उलटून पलटून घ्यायचे आहेत आणि दोन्ही बाजूने मस्त असे खरपूस तळून घ्यायचे. रंग तर पहा काय सुरेख आलेला आहे, मस्तच. आता हे पूर्ण कटलेट आपण एका मोठ्या झाऱ्यामध्ये असे काढून घ्यायचे, म्हणजे त्याचे पूर्ण जे तेल आहे ते निघून जाईल. सेम पद्धतीने इथे मी सर्वच असे हे कटलेट बनवून घेतलेले आहेत. रंग तर पहा काय सुरेख आलेला आहे आणि बघूनच तुमच्या तोंडालाही पाणी सुटलंय ना, तर मग नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका की तुमचे हे पोहा कटलेट मस्त असे क्रिस्पी बनवून तयार झालेत की नाही ते. सॉससोबत किंवा कुठल्याही हिरव्या चटणीसोबत आपण हे कटलेट गरमागरम असे खाऊ शकतो. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूया तुमच्या आवडीच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye.